एक मिनिट एक मिनिट
कॅमेरा ऑनला जाऊ द्या बाजूला या.
जरांगे पाटील पाटील सरका नाही बाजूला
पाटील थांबा एक मिनिट. सरका. आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत आणि ते आता सगळं सलाईन काढून आंतरवलीला निघालेले आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही एकदम सलाईन वगैरे का काढली आहे?
नाही नाही, ते मंडप काढायला गृहमंत्र्यांनी मंडप काढायला सांगितलं आमचा आमरण उपोषण आंतरवालीतला. पोलीस तिथं जमून त्रास द्यायला लागले गावकऱ्यांना. मंडप काढायला म्हणजे आम्हाला अधिकार नाही का?
चला चाचा जरा
आमरण उपोषण करायचा लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला नाही का?
चल ना
हा? मी इथं आरामात उपचार घेत बसणार आणि माझा समाज तिकडे संकटात. तुम्ही मराठ्याला संपवायला निघाले का राज्यात?
दादा मोबाईल घ्या.
त्या पोलिसांचा काय दोष आहे जालना जिल्ह्यातल्या? त्यांना जे गृहमंत्र्यांनी सांगितलंय ते काढा काढा. मी निघालो आंतरवाली. तुम्ही कसा मंडप काढता ते बघतो, कसं मराठीचं व्यासपीठ काढता तुम्ही तिथलं ते बघतो. कसं काय काढणार तुम्ही व्यासपीठ काढणार? म्हणजे आम्हाला काय तुम्ही आमरण उपोषण करून देत नाही? तुम्ही काय दादागिरी लावली का मराठ्यांच्या पुढं? वातावरण दूषित करायला लागलं
ऐका ना, आपण जाऊ ना.
थांबा थांबा, गाडी येते, थांबा एक
ना, ऐका ना.
नाही नाही हो.
ऐका
गाडी येते, एक मिनिट थांबा ना
तुम्ही. कोणाचा फोन आहे?
माईक खाली घ्या रे, माठा माईक खाली घ्या ना.
बोला. नाही, मंडप काढणार नाही ह्यो शब्द द्या मला. मंडप काढणार नाही. नाही मग मी दहा मिनिटात माघारी येतो मधून. तुमचं नाही ऐकलं पण कशामुळं आमरण उपोषणाचा मंडप कशामुळं काढायचा? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा तुम्ही हॉस्पिटलला.
थोडं खाली घे ना, असं घे ना, असं ठेव, असं दिसना ना मला.
कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडं आलो हॉस्पिटलला, ॲडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या एस पी साहेबाच्या बी तुमच्या बी. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही का राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांगायचं आम्हाला लोकशाहीने कायद्याने अधिकार नाही दिला सर. हा थांबवतो तर थांबवा, मी थांबतो.
थांबवा तुम्ही, थांबवा बरं, थांबवा.
नाही सावली मला नाही ह्याच जागेवर थांबा.
खुर्ची सावलीत घ्या दादा, सावलीत.
सावली दे.
हा, त्या खुर्ची बसा त्यांना आणि सगळे बाजूला व्हा.
रिलॅक्स व्हा दादा, दादा रिलॅक्स व्हा एकदम.
हा, सगळे बाजूला.
आम्ही सगळे आहोत सोबत तुमच्या.
हा, सगळे बाजूला हवा लागू द्या त्यांना.
ए, हवा लागू दे. थोडं बाजू बाजूला व्हा.
गर्दा कमी करा.
थोडस मोकळं व्हा, थोडस बाजूला व्हा.
हवा लागू द्या, तिकडे तिकडे सारखं तिकडे सारखं मागे सारखा. हा, सारखं मागे, सारखं सारखं हवा लागू द्या. हा.
थोडस मागे मागे सरका. आम्ही आम्ही
तुम्ही या.
ताई, थोडं मागे.
कसं करू?
काही नाही, ते सलाईन लावेल होतं ना, सलाईन लावेल होतं, सलाईन लावेल होतं.
फ्लोअरवर आहे काय? अरे यार, क्या चल रहा है तुम्हारा, क्या चल रहा है?
आत बसतं का थोडस?
चलो तो मामू, तुम्हारी आस है मिलने के मिल लो.
नाही नाही, ऐसा नाही.
थोडस तुमको भी आस है.
थोडं थांबा ना, काय
शांततेत राहा. थोडस गर्दी कमी करा फक्त.
थोडं मागे.
हो, थोडं मागे. हे जे नाही नाही, आम्ही नेऊ देत दुसऱ्याला. हो, मीडियावाले समोर, मीडियावाले.
दुसरा थोडं पीछे.
येऊ द्या, हवा येऊ द्या. तुम्ही पटला पटला वा मीडियावाले.
झालं झालं, पटला पटला झाला झालं.
हा, पटला पटला वा, त्याला हवा लागू द्या जरा.
ताई, मागे सरका थोडं, सरका ताई मागे.
हॅलो, मंडप काढायला निघाल्यामुळे ते सलाईन वगैरे काढून अंतरवालीकडे निघाले, ते थांबलेलं आहे.
ऑफिशियल
थोडस मागे
हा?
आता हवा येऊ राहिली बाजू.
थोडं मागचे सरकार बाजूला आहे ना. हे मागचे काढा ना आमचे. मागचे काढा ना आमचे.
तुम्ही जाल पुढं.
आमचं
मी सांगतो इथं बस.
या इकडे.
त्या ह्याच्यावर बोलतो.
थोडं मागे वा, मागचे.
मीडियाची मागची.
इथंच बसता खाली आहे का?
सर सर मागे.
उमेदवारी टाइम त्यातला येऊन
रोल.
आपल्यासोबत Manoj Jarange पाटील आहेत. त्यांना त्यांनी जे काही शब्द वापरले होते त्याबद्दल त्यांना दिलगिरी व्यक्त करायचे. ते नेमके शब्द कुठले होते आणि का व्यक्त करायचे ते आपण जाणून घेणार आहोत.
नाही नाही, ते विधान तुम्हीच ऐकवलं मला सकाळी आणि त्यांनी त्या अधिवेशनात म्हणले की छत्रपती शिवरायांच्या काळात असं होत नव्हतं, आई बहिणीवरून शिव्या देणं आणि हे बरोबर नाही.
ते थोडं मागं सरकार राहते. मागं सरकार मागचं.
आणि ते तुमच्याच मोबाईलवर मी ऐकल्यामुळं तेव्हापासून मला असं वाटत होतं की अरे आपण सतरा दिवसाचं उपोषण केलेलं आहे, अनुदानानं त्या चिडचिडीत होऊन गेलं असं. आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो, छत्रपतींच्या विचारावर चालतो, तर मग आई बहिणीबद्दल जर आपल्याकडून शब्द गेला असला तर आपण ते शब्द मागे घेतले पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, माझ्या मनाला म्हणत होतं. आणि मी माता माऊलीला मानतो ना, मी त्या माता माऊलींची दिलगिरी व्यक्त केली महाराष्ट्रातल्या सगळ्याच की माझ्या कोणते शब्द गेले असले ते मी मागे घेतो आणि दिलगिरी पण व्यक्त करतो.
थोडं मागच्या सरकार बाजूला हवा येऊन जरा. सांगून कळत नसेल तर काय करा.
कारण मोठं मन लागतं, छत्रपतींच्या विचारावर आम्ही चालतो.
कोण आहे मोबाईल आहे? घे ना मोबाईल तिकडे.
तुम्ही तरी आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, चिंधड्या चिंधड्या केल्या, परंतु आमच्याकडून काही शब्द गेलेत तर आम्ही ते शब्द मागितले.
अरे बंद कर रे त्याला, डबडे फेक त्याला बाजूला ते.
परंतु याचा अर्थ असा दुसरा काढायचा नाही अजिबात की तुम्ही ते अटकची मागणी केली, ते काय एस आय टी नेमली, ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्हाला वाटत मागं सरकारला काय दिलगिरी, मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली, माझ्याकडून शब्द गेले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि त्या मतावर मी ठामे. कारण महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राची ती संस्कृती आहे की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिवी दिली असेल आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं सतरा दिवस आणि त्या अनावधानाने गेले असतील तर मोठ्या मनानं महाराष्ट्र.